तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज मस्त दिवसाने दर्शन दिले, नाहीतर तीन चार दिवस झाला दिवस काही दिसतच नव्हता सूर्य. सकाळ सकाळचं वातावरण एकदम भारी वाटते. आणि तिकडं कोक्या पक्ष्यांचा कालवा चालू आहे.
घरातली कामं आवरून झाले ती आणि आता इथं इतकं गवत आलतं, गाईने खाल्लं. एवढं का खाऊ वाटलं नाही तुला? आ आणि इकडं कडब्याची कुटी करून ठेवली, पांढरी शुभ्र कुठे खायला जीवावर येते त्यांच्या, मरायला लागली. खाणं ना करणं आहे का नाही? ज्यांच्या गुराला खायला नाही त्यांना विचार काय वाटतं ते. तुला असून खायला नको, नुसती वास घेत बस. काय आता ह्यांना पाणी पाजती सोडती चरायला. हम्म चला. आणि पाणी कुठेही पाजू द्या गुरं, घरी पाजू द्या ड्रमात, असं पावसाचं पाणी साठलेलं आहे इथं तिथं पाजू द्या. गाई पाणी प्यायला लागले की गट्टू पाणी पिणार म्हणजे पिणारच. गाईंचं पाणी पिऊन झाले, सोडते आता चरायला. आबाळ तर कसलं आलंय वरती. आज चांगलं ऊन पडलंय. गाईंना चराय सोडलंय, गाई खाते त्या मस्तपैकी. गवत पण चांगलं आलंय तोंडाला. पावसामुळे गवत वाढलंय. एक आठवडाभर पाऊस सतत चालू होता ना. चिंगे इकडे या, चल चिंगे.
घरी चाललंय घेऊन.
ती सोय करते हो तुमच्या दळणाची.
हा काय तर फेर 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 आता निघते ना बाबा.
<laughs> मोठीच्या मोठी फांदी गुतली या. निघली निघली आता घराकडे.
गटू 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 तू आहे.
गटू गपरे काय करू नको. अहो त्याला घरीच न्यायचंय मामी, घरीच न्यायचंय ती फोक.
हा मग घरीच घेऊन जायचं की.
<laughs>
गुतलंय चांगलं वायू.
ती म्हणेल अं, मालकीने एवढं कष्ट घेते आम्हाला चारायचं म्हणल्यावरच पावसा पाण्याचं.
काय तर
हा तेवढे तर मदत नको का म्हणताय ती बी.
सरळ चालतं ते नाही का बघा. काय ह्यांना करावं, खाली वाकूच वाट ना की हो.
<laughs> खाऊ वाट नाही हो त्यांना. नाही जास्त पलीकडे ओला असेल वर रान, त्याच्यामुळे तशी करते ती जनावर.
नाही हिंडली की तरी चांगली तिकडं.
हिंडले ना.
आबाळ बघा कसलं आलंय मामी.
हो.
दोन दिवस पाऊस नाही आला म्हणजे पेरण्या तर होत्या.
मग होत्या की आता बघा.
तुम्ही काय केलंय रानात?
काय सुद्धा नाही.
सगळं तसंच आहे का?
मोकळं ते आज.
एवढी मोठी करड झाले तरी पेते ती. बघते ती अजून इकडं. गट्टू तू कशाला आला इकडं? हा कशाला आलाय? बस खाली, खाली बस. बसला. हा का ग आणून बांधली चिंगीला, लय लागले तिकडे पळायला म्हणून. हम्म ती दोन आहे ते तिकडेच खाते त्या. हे रानात अजून हिरवळ दिसत नाही मामी, पलीकडलं हिरवळ दिसायला लागले बघा.
हम्म हम्म हम्म. आता उद्या तिकडं.
ती गेला खेळाय, त्याला सोड म्हणलं जरा, तर मला घरी काम आहे पण म्हणलं आता सोडले तर चरून द्यावी जरा. हो अगं इकडं आता ती इकडं तसं नाही म्हणून जमायचं का, इकडे पिपळ खोट्याला सोडली आणि तिकडे पिपरीला गेली म्हणावं लागेल. हा खेळतय तिकडं, पोरांचा धिंगाणा चालू आहे. गाई दिसते त्या का पलीकडल्या दोन? हा हाय त्या खाते त्या. आज आपल्याला भेटायला ना खूप लांबून ताई दादा आलेत आणि हे दादांना तुम्ही मागं पण एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल. दादा कुठून आला परत एकदा सांगा.
नाशिक जिल्हा, चांदवड तालुका, वडनेर भैरव.
आणि तुम्हाला भेटून खरंच आम्हाला खरंच खूप समाधान वाटलं, आनंदही वाटला.
आम्हाला खूप आम्हाला खूप समाधान वाटलं.
आणि या ताई तर पहिल्यांदा भेटतोय आम्ही, पण असं वाटलंच नाही की बाहेरच्या आहेत, असं एकदम माझ्या बहिणी असल्यासारखं वाटलं मला. आज दिवसभर छान ऊन पडले आणि वापसा पण रानाला चांगला झालाय पेरायसारखा. अशी वरची वरची माती भुगावती, आतमध्ये मनावा असं वापसा आपल्या रानाला कधीच होत नाही. पण छान झालाय, पण तिकडून आबाळ आलंय, ती पाऊस नाही आला तर बरं पडेल. आणि लवकर पेरणी करून घ्यायची तर तात्यांनी ट्रॅक्टर सकाळी तिकडल्या मळ्यात घेऊन गेलेत. मी म्हणलं होतं तिकडे तात्या पाऊस जास्त झालाय, पण तात्यांनी काय ऐकलंच नाही. परत दुपारून फोन आला की तिकडलं पेरायला येत नाही, मग इकडलं तर पेरून घ्यायला बघ जमतंय का. पण तोपर्यंत सगळी आता पेरणीचा दिवस असल्यामुळं माणसं कामात गुंतली, ड्रायव्हर नाही ट्रॅक्टरला भेटला, त्याच्यामुळं अडचण आली. पण आता संध्याकाळी येतो म्हणलाय नाना.
मग संध्याकाळी पेरून घ्यावं असं विचार आहे माझा. संध्याकाळी थोडं मन खचतंय, कारण बी पडतो ना पडतो बघायला दिसायला पाहिजे, तरी पण नाविलाज आहे. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नसतात. ए काय कालवा लावलाय? हा गप्प बस अगं जरा, गप्प बस. <laughs> गेली उडून. इचुकाटा निघला ना, इचुकाटा म्हणजे साप वगैरे असं दिसला त्यांना की ते अशा कालव्या करत राहते त्या. वातावरण खरंच खूप छान आहे. इथं फांद्या काय आणून टाकलेल्या आहे त्यामध्ये, उचलून नेते मी, कारण अंधारचं जर ट्रॅक्टर चालवायचं म्हणलं इथं तर परत अडचण येईल. त्यापेक्षा आता उजेड आहे तोपर्यंतच मी करून घेते. संध्याकाळचे पाच सहा वाजलेत, सहा दिवस मावतीला गेलेला आहे, पण अजून भरपूर ऊन पडलेलं आहे. असं वाटतंय दुपारचं ऊन आहे, इतकं छान सूर्यप्रकाश आहे. रानातलं सगळं बाजूला काढून ठेवलं आणि वरण बघा सगळी तयारी केली, वरण मोठा लड्डग आलाय. आई काय म्हणते आई?
आता काय आहे ती फोन केल्या केल्या भाऊ आहे यायला, आपल्याला पाहिजे न तवा पाहिजे न ये बाबा इथं पड आमच्या शेतात, कारण आता पाण्याची गरज आहे, लाईट नाही एवढं भिजून निघल आणि नको तवा आता पेरायचं जा बाबा.
हा
ती भाऊ आहे आपला, फोन केला की यायला,
<laughs>
भावाला फोन केला की पळत येतोय. तसंही निसर्ग आहे, त्याच्या मनात असलं इथं पडायचं पडेल, नसलं पुढं जाईल.
माणूस स्वार्थी आहे का? माणूस स्वार्थी आहे.
आता आपल्याला गरज नाही म्हणून मग तू काय म्हणते एवढा ढग गेला तर बरं होईल गाई. आणि आपल्याला ज्या दिवशी गरज लागेल पाण्यात त्या दिवशी म्हणून एवढा पडला तर बरं होईल ग.
मग काय एवढा ढग पडला तर बरं होईल.
म्हणलं ते काय भाव आहे काय निसर्ग आहे.
<laughs>
भाव कसा फोन केला की पळत येतो, बरोबर आहे का?
खरंय खरंय खरं. अगं पण आता इथल्या इथं असतं तर ठीक होतं ना, भावालाच बोलवायला, त्याचं काम सोडून ते इथं आलाय म्हणून आता ही ढग नाही पडला तर बरं होईल एवढंच म्हणलं मी.
कोणाचा बी झाला तर तुलाच म्हणत नाही कोणाचा बी. हा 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 पण ती तसं झालं ना, ये म्हणलं की त्याला यावं लागतं गाडीवर बसून, तसं ह्याचं काय आपल्या हातात आहे का?
बरोबर आहे. काय होते काय माहिती आता, एवढा ढग नाही पडला तर पेरणी होईल, नाही तर पुणाला.
त्याची इच्छा त्याची इच्छा आता कुठं पडायचं आहे ती, आपलं काय नाही.
हम्म त्याची इच्छा, त्याची इच्छा बरोबर आहे.
तर असं होऊन पेरायसाठी आले आणि पाऊस आल्यावर त्याला हेलपाटा होऊन
काय आता झाली फेरी तर बहिणीसाठी होईल, बाकी काय. <laughs>
येणार ना.
इथलं मी सगळा सगळ्या काटक्या कुटक्या जे होत्या ते सगळ्या काढून घेतल्या आणि तिकडं सुद्धा मी पायपा सगळ्या नीट ठेवल्या होत्या, पण गट्टू सगळ्या पायपा काढून टाकतोय, परत एकदा उचलावं लागणार आहे.
चाललंय बरं का आबाळ पुढं,
त्या काय असेल ते असेल, आता नाविलाज आहे आपला, आपली मेहनत करायची तयारी तर केली पाहिजे ना.
काय असेल ते असेल.
हां आबाळ आलंय तिकडून भरपूर, जिम जिम येईल, लय मोठा नाही यायचा इथं, पण पडणार काय ना काय तर पडणारच.
एखाद्या बारला गरज असेल तर पाऊस आला तर लोक.
मग काय म्हणते, पाहुणा आला, पाहुण्याचा पायगुण चांगला आहे, पाऊस आला.
हो.
बरोबर आहे का? गरज तर पावसाची आहे, वापसा काय आजचा उद्या होईल.
बरोबर आहे. मग काय, पावसाची गरज आहे, बरोबर आहे की. पण वाटतं का तसं? मग पेरण्या झाल्या पाहिजेत ना, पेरणीसाठी पिकासाठी तर पाऊस गरजेचा आहे. इकडल्या पाईपा मी नीट ठेवल्या होत्या, गट्ट्या लय ताप द्यायला लागलाय. ही असं एखादी एखादी मोठी पेरणीची यंत्रात अडकल्यावर मग ती बी पडत नाही, रवून बसले नांगर ती निघत बी नाही, नाही निघत, पुन्हाच काढावं लागेल. पाईपा उचलून टाकते. रात्रीचं जरा उशीर झाला पेरायला तर उगा रात्रीची माझी पळापळ नको, लईच अवघड गणित आहे. टाकते बाजूला. आणि गट्ट्यानी एक पाईप नीट ठेवला नाही, ह्या सगळ्या पाईपा ड्रिपच्या आहेत त्या. ज्यावेळेस आम्ही खरबूज, केळी, टमाटर, कलिंगड, काकडी हे जेव्हा पिकं करायचो तेव्हा ह्या आम्हाला गरजेच्या होत्या पाईपा. ड्रिपवर असायचं आमचं पीक. आता भुसार करतोय त्याच्यामुळे थोडंसं ह्या पाईपा अशा पडल्या. पाईपा चांगल्या होत्या पण ह्या गट्ट्याने ना सगळ्या बाद केलेल्या. ए गट्ट्या कसा बघतो अजून, हां बोलायला तर कळतं.
तिकडले बी टाकायच्या.
ही टाकते की एवढ्या उचलून, तिकडल्या त्याचं काही नाही तर उद्या उचलू, पण ही टाकते की. बघ याला बोलायला कळतं पण पायपा फोडू नको म्हणल्याला नाही कळत
ती जीच करतो रोज एका पाईपाचं वाटोळं करतो रोज.
रोज. आणि ती तर गाडी पोरांची इथे येते,
ह्याची बी चूक नाही गट्ट्याची, ह्याच्या सरोड ही दिसला की ती हा मग ती धरायला जाते, ती पाईप साऱ्या फिरवते.
घोरपडी साप शिरत्यात स सगळ्या ह्यात करते. पण अगं पाईप एक ठेवला नाही चांगला, सगळी पाईप चांगली होती, ड्रिपच्या पाईपा होत्या, सगळ्या बाद करून टाकल्यात.
हम्म त्याला बंडेल बांधून ठेवाय पण लिंबाला उभा करून
हिथं एवढ्यात मला नाही वाटत ट्रॅक्टर फिरल, रानवल आहे एवढ्या कोपऱ्यात राहील.
फुलं आहे तेवढा कोपरा राहीलच, राहू दे.
पण हितवर येते का लिंबापर्यंत येते की, आणि इकडे दोन तीन तास
हम्म एवढा असा तिथं थोडा राहील बघ.
हां राहतं इथं.
कडापासून येते ती एक दोन.
जरी समजा तेवढ्या जवळ वरबडा वरबडी केली तरी उचलाय पाहिजे ना, म्हणून ठेवते उचलून.
हम्म दोन तीन तिथलं तेवढं दोन तीन टाक तिथलं तेवढं.
आ हां टाकते टाकते, चल. पायपा टाकल्या सगळ्या बांधाला वरती. <laughs> आणि आई आई लय भारी, काय काय म्हणतात त्याला, म्हणी लय भारी म्हणती, काय म्हणले काय सांग.
मग आता त्यात घेऊ नको काहीतरी नाव ठेवायला सांग.
<laughs> सांग की सांग की पण
नाही टाकू लागते दोन पैप सर.
<laughs> नाही बनवून दाखव एकदा.
काय मला उगा हसू येते पावसाकडे बघून.
<laughs>
काय नाही लगीन तर करायचं, नवरा नवरीचा पत्त्या नाही, वराडाचा पत्त्या नाही. आता काय म्हणून सांग, किती ट्रॅक्टर नाही तुझा, किती इकडून तिकडून वाना वाना करत तर ते आला गणेश तर दोघं दोघं संध्याकाळी करते तर झालं ट्रॅक्टर नाही इथं.
तो तर पाऊस बी यायला लागला
पाऊस यायला लागला म्हणून मला नवरा नवरी जागायला नाही, वराड बी नाही, कसं काय व्हायचंय तीच कळना.
आणि लगीन तर करायचंय.
लगीन तर करायचं लय अवघड तुला तेवढा तास झाला बघा. आता अंधारचं यावं का नाही यावं, यावा तर पाऊस बी आला, ट्रॅक्टर बी नाही, नाही यावा तर तू म्हणशील आला नाही, नसला हल्ला तर येणार इकडे बी.
पाऊस तिकडं आलाय बर का, काय होतंय काय माहिती आता.
नसला हल्ला नको मला सांग.
वाजाय तर लाग, अगं आलाय वाटत ती.
पुन्हा खाला होते ना झाड थांबत बी नाही पुन्हा गावात.
बघू आता पाऊस झिमझिम आले तर नाही काय व्हायचं. चला आलाच.
पहिलं असल्यामुळे जमली आली तर येत नाही ग पेराय.
मगाच आली असती तर म्हणलं असतं त्याला येऊ नको. घातलं वारं पावसाने. ही काय
हा आणि बरं तिकडून इकडे बी आलाय पाऊस, तिकडे बी आलाय.
जाऊ झालं की, पण आपलं आपलं तर काम झालं कितलं. ती वरी आहे त्या मोठ्या मोठ्या लिंबाच्या फांद्या, पण ती आपल्याला येत नाही, ते ट्रॅक्टरने वाढावं लागते.
एवढा जर आला तर उद्या सुद्धा पेरायला येत नाही, लय अवघड आहे बाई.
<laughs>
मला तर हसूच येतंय बाई, काय करावं ते कळना.
काय ग मामाचा फोन आलाय काय? मामा म्हणत असेल पाऊस आलाय.
ए नसला हल्ला तर येत नको म्हणावं त्याला, सकाळ बघू ये म्हणा.
थांब आहे थांब. शेवट सगळं रान वलं केलं, पाऊस पडाय चालू झाला. फरशीवर असं पाणी पाणी झालं, अंगण वलं झालं, इतका पाऊस पडला. पाऊस तसा मोठा नाही झाला, पण मेहनतीला वलं म्हणजे चालणार नाही आता, मेहनत ट्रॅक्टर चालणार नाही असा पाऊस झाला. ट्रॅक्टर बी घरी इथं नव्हता, त्याच्यामुळे बी सगळाच प्रॉब्लेम झाला.
पेरून झाला सकाळ
हम्म. चला नशिबाच्या पुढं तर कोणाला जाता येत नाही की, काय म्हणायचे.
नशीब ती दगदग काय असेल ते असेल.
हम्म. सडाका तर झाला, आता काय माहिती मागं काय करते अजून. पेरणी व्हायला पाहिजे का?
आता होय, पण आता आपली एकट्याच आहे का, सगळ्याच आहे की काय होईल आठवड्याभराने, काय आता इलाज नाही.
हो सगळ्याच आहे.
पाऊस सारखा येतच राहिल्यावर काय सांगू शकत आहे कधी होतंय ते.
तसं हम्म तसं बी आहे.
मग माणसं पळायची पळते ती, धडपड करते ती, आला की फोन करत तर त्याला इलाज नाही. पावसाचा मोह काय करावं, त्याला आपण उगाच ये म्हणून सांगितलं वेगळीच्या टायमाला.
अगं पण ती गावात आलाय ट्रॅक्टर पाशी, तिथं पाऊस नाही आणि इकडं सडाका झाला.
पळपळ धडधड होते जीवाला दुसरं काय.
हम्म. जाऊ दे, ट्रॅक्टर इथं लावल नाही. रात्री पाऊस पडला तर सकाळी दहा अकरा वाजता पेरायला जमल का नाही?
चालतंय.
हम्म. बघू आता काय होईल ते होईल.